हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाची भाजी भाकरी. त्या भाकरीसोबत तुम्ही मिरचीचा ठेचा, राजगिऱ्याची पालेभाजी किंवा बटाटा भाजीही खा खाऊ शकता, पण मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त खमंग अशी भेंडीची भाजी. चला तर मग जास्त बडबड न करता डिरेक्टली आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इकडे कोवळी भेंडी धुवून मस्त कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घेतली आहे आणि अशी गोलाकार कट करून घेतली. इकडे मी हिरवी मिरचीचे तुकडेही करून घेतले. तुम्हाला आवडत असल्यास हिरवी मिरचीचा ठेचाही करून घेऊ शकता. इकडे मी एक चमचा जिरे घेतले. कोणी कोणी उपवासाला जिरं खात नाही, आमच्याकडे खातात. जिरं खात नसेल तर ते स्किप केलं तरी चालेल. एक कढई गरम करायला ठेवली. तुम्हाला आवडत असेल तर तूपही घाला, नाही तर शेंगदाण्याचं तेलही घालू शकता उपवासाला. मी आपलं साधं सूर्यफूल तेलच घालणार आहे. दोन चमचे मी कढईत तेल घालून घेतलंय आणि तेल छान असं गरम झालं की मी त्याच्यामध्ये जिरे घालणार आहे. भेंडी धुवून झाल्यानंतर छान अशी कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचीच आहे, नाहीतर थोडंही पाणी जर राहिलं तुमचं भेंडीमध्ये तर भेंडी चिकट होईल, अशी मोकळी मोकळी होणार नाही, याची काळजी घ्या. इकडे कढई गरम झाली, तेलही गरम होतंय आपलं. भाकरीसोबत वरईच्या तुम्ही बघू शकता तेल आपलं छान गरम झालंय. या स्टेजला मी एक चमचाभर घेतलेलं जिरं घालणार आहे त्याच्यामध्ये आणि जिरं छान असं फुललं की लगेचच मी हिरवी मिरचीचे तुकडे घातले. हिरवी मिरचीचे तुकडे उडायची शक्यता असते, जरा सावधतेने काम करायचं. आणि छान अशी सोनेरी रंगावर आपले हिरवी मिरचीचे तुकडेही परतून घ्यायचेत आपल्याला. आणि ते दोन ते तीन मिनिटात हिरवी मिरचीचे तुकडे तेलामध्ये छान असे फ्राय झाल्यानंतर मी तेलामध्येच मीठ घालून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही किंवा उपवासाला तुम्ही खात असेल तर सेंधा मीठही घेऊ शकता. मी आपलं साधंच मीठ घेते. एक अंदाजे आपल्या भेंडीला चवीनुसार जेवढं मीठ लागतंय तेवढं मीठ मी तेलातच घालून घेते, म्हणजे छान असं भेंडीला लागलं जातं. आणि याच्यात मी आता भेंडी घालते. छान अशी भेंडी आपण परतून घ्यायची आहे या तेलामध्ये.
दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर झाकण न ठेवताच आपल्याला लो टू मीडियम फ्लेमला आपल्याला ही भेंडी चांगली वाफवून द्यायची आहे. मग बाकीचे दाखवते मी तुम्हाला. बघू शकता दोन तीन मिनटातच आपली भेंडी छान अशी मऊ शिजली आहे. या स्टेजला आपल्याला दोन ते तीन चमचे दाण्याचं कूट घालायचं आहे. खरपूस शेंगदाणे भाजून मी खलबत्त्यात हे कूट कुटून घेतलं आहे. तुम्ही सुद्धा शक्य असेल तर खलबत्त्यातच कुटा. आवडत असेल तर तुम्ही अख्खे शेंगदाणेही या भेंडीत घालू शकता. आवडत असल्यास लिंबूही पिळा. मला आवडत नाही म्हणून मी लिंबू पिळलेलं नाही आहे या भेंडीमध्ये. असं म्हणतात की आंबट पदार्थ कुठलाही घातला तर चिकट होत नाही भेंडी, पण माझ्या पद्धतीने केली तरीसुद्धा चिकट होणार नाही. तर भेंडीची भाजी तर आपली बनवून तयार आहे उपवासाची. आता आपण चला भाकरी बनवायला घेऊया. चला तर आता भेंडीची भाजी तर आपली तयार झाली आहे. इकडे मी दोन भाकरी होईल इतपत वरईचं पीठ घेतलंय आणि तवाही गरम करायला ठेवलाय मीडियम गॅसवर. इकडे मी पाणी घेतलंय, साधंच पाणी घेतलंय. तुम्हाला जर भाकरी म्हणजे तुटायची शक्यता वाटत असेल तर तुम्ही गरम पाणीही घेऊ शकता. आणि ह्याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहे मी. आणि वरईचं पीठ तुम्ही शक्यतो मार्केटमधून आणू नका. आपण कित्येक वेळा ऐकतो की विषबाधा झाली, कुठे काय झालं, खूप साऱ्या टी व्हीला आपण बातम्या ऐकत असतो. तर खरंच विकत्रीचं पीठ आणून खाऊ नका. तर गिरणीवर दळून आणा, काही नाही, खूप सोपं आहे दळून आणायचं. फक्त वरई दळून आणू नका, नाहीतर तुमच्या भाकरी होणार नाहीत. एक किलो वरईला तुम्ही पाव किलो साबुदाणा त्याच्यामध्ये घाला. म्हणजे वरईच्या वरई कशी असती, अशी भुसभुशीत असती ना, तर त्याला चिकटपणा येण्यासाठी साबुदाणा घालायचा त्याच्यामध्ये. म्हणजे खूप छान भाकरी येतात आपल्या, मऊ लुसलुशीत एकदम. तर थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदाच खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही गोळा मळून घ्यायचा नाही आहे भाकरीसाठी आपल्याला. बाजरीच्या भाकरी सगळ्याच आपल्या गृहिणी करतच असतात, त्याचप्रमाणे ह्याही भाकरी करायच्यात, काहीही अवघड नाही आहे. साबुदाण्यामुळे एक प्रकारचा चिकटपणा येतो आणि भाकरी कडक होत नाही, बऱ्याच वेळ मऊ भाकरी राहते आपली ही. आणि शक्यतो होत असेल तर गरम गरमच भाकरी बनवा आणि गरम गरमच खा, त्याची टेस्ट काही वेगळीच लागते.
बघू शकता मी पीठ असं मळून घेतलंय आणि त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, हा गोळा न पाणी लावताच आपल्याला थोडा दोन तीन मिनटं आहे ना मळून मळून घ्यायचा, म्हणजे ना अजून त्याच्यात चिकटपणा यायला मदत होते.
काय झालं?
बघू शकता हे छान असं मी एक जीव हा गोळा मळून मळून घेतलाय. तुम्हाला हवं तेवढं हवा तेवढा गोळा घ्या आणि गोल असा तयार करून घ्यायचा आहे हा गोळा. आणि ताटातच मी थापणार आहे. तुम्हाला तुम्ही एक पोळपाट घ्या, हातालाही थोडंसं पीठ लावून अशा प्रकारे ही भाकरी बा आपल्याला थापून घ्यायची. गोल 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 फिरवत आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने एकसारखी थापायची, म्हणजे मस्त टम्म अशी आपली भाकरी फुगेल आणि खालीही चिटकणार नाही. बघू शकता मस्त अशी आपली भाकरी थापून झालेली आहे. इकडे तवाही आपला छान असा गरम झालाय आणि आता अलगद हाताने आपल्याला ही भाकरी दोन्ही हाताने उचलायची आहे आणि तव्यावर अलगद अशी सोडायची. आणि नंतर आपल्याला पिठाची बाजू वरती करून त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचंय, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. सगळ्या बाजूने आपल्याला पिठाच्या बाजूने पाणी लावून घ्यायचं. बघू शकता गॅस आपल्याला हाय करायचा या स्टेजला. ही भाकरी आपली आमच्या भागात त्याला पचली म्हणतात, ती पचेपर्यंत मी दुसरी ही भाकरी थापून घेते. थोडंसं वरच्या भागाचं पाणी ड्राय झा होईपर्यंत आपल्याला त्या भाकरीला हात नाही लावायचा आहे, तसंच सोडायचं. तीच दाखव ना.
बघू शकता छान असं पाणी आपलं भाकरीवरचं ड्राय झालं. या स्टेजला आपण पलटी करून घेणार आहे. मस्त पांढरी शुभ्र खालच्याही बाजूने आपल्याला मस्त अशी दोन ते तीन मिनटं छान अशी भाजू द्यायची. मग मी तुम्हाला दाखवते. इकडे दुसरीही भाकरी आपली थापून रेडी आहे. बघू शकता दुसऱ्याही बाजूने आपली भाकरी छान अशी भाजलेली आहे. आता मी ही भाकरी तव्यावर भाजणार नाहीये, तवा काढून घेणार आहे आणि ही भाकरी डिरेक्टली गॅसवर भाजणार आहे. म्हणजे तुम्हाला जमत असेल तर तुम्ही हाताने भाजा, नसेल जमत तर असं माझ्यासारखं पापड भाजायचा, एखादा चिमटा घ्यायचा आणि त्याने अशी गोल गोल फिरवून सगळ्या बाजूने आपली भाकरी भाजून घ्यायची. बघू शकता किती मस्त पांढरी शुभ्र एकदम भाकरी आपली भाजतीये. मस्त अशी आपली सगळ्या बाजूने भाकरी भाजून तयार आहे. दुसरीही मी अशीच भाजून घेणार आहे. ती सुद्धा आपल्याला अलगद हाताने, दोन्ही हाताने उचलून घ्यायची आणि तव्यावर अलगद सोडून घ्यायची. ज्या साईडला पीठ आहे त्या साईडला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि ते पाणी थोडंसं ही ही भाकरी मी मस्त अशी भाजून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. बघू शकता आपली दुसरी ही भाकरी बनवून तयार आहे. वरतून खरपूस आणि आतून तेवढीच मऊ लुसलुशीत अशी आपली गरमागरम भाकरी रेडी आहे. मी तुम्हाला सर्व करूनही दाखवते. बघू शकता इकडे मस्त भाकरी, उपवासाची भेंडीची भाजी, एक दह्याची वाटी आणि भाजलेल्या शेंगा असतील तर अजून काय पाहिजे. तर मस्त अशी मी तर उपवासाची भेंडीची भाजी मऊ, वरतून खरपूस पण आत मऊ लुसलुशीत अशी वरईची भाकरी.
दही, शेंगा हे सगळं माझा उपवास आहे तर एन्जॉय करणार आहे. तुम्हीसुद्धा जर उपवास असेल किंवा नसेलही तरी मस्त अशी उपवासाची भाकरी आणि भेंडीची भाजी करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका अशाच उपवासाच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.